Hello, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, बरेच लोकांना वाटते, अहो, लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन हे खरोखर काम करते का? करते ते पैसे बरोबर तर काम करते का? उत्तर आहे हो, होते. करून तर बघा. आणि हे काम करते म्हणून तरी कितीतरी लोक महिन्याला लाख दीड लाख फीस चार्ज करून how to get what you want किंवा पैसे बदल कसं आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन यूज करून पैसा वाढवायचा हे सगळं शिकवलं जाते. आता पहिल्यांदा आज पैसा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण बघूया. पैसा आपल्याला आयुष्यात किती महत्त्वाचा आहे, तुम्हाला माझा प्रश्न आहे, सांगा बघू. पैसा पाहिजेत का? उत्तर काय असेल? हो, आपल्याला श्वास घ्यायला ऑक्सिजन किती इम्पॉर्टंट आहे तेवढ्याच लाईफमध्ये पैसा पण महत्त्वाचा आहे. अहो, पैसा नसला की काय करणार तुम्ही? काय खाणार, काय कपडे घालणार, कुठे राहणार, शिक्षण काय देणार मुलांना? पैसेशिवाय शक्य आहे का? नाही. मग हे सगळे लोकांना का लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे in connection with money or finance काम करत नाही? आता पहिली गोष्ट मी सांगते, तुम्हाला आनंदी असलेला माणूस आवडतो का दुःखी असलेला माणूस आवडतो? आनंदी असलेला. तुम्हाला आनंदी माणसाच्या जवळ जायला आवडते का दुःखी माणसाजवळ बसायला आवडते? नाही, आनंदी, एनर्जेटिक ह्या माणसा. ते पैसेचं पण तसंच आहे. पैसा पण हॅपी मनी आणि अनहॅपी मनी म्हणून असतो. हॅपी मनी म्हणजे काय? जो पैसा आपण आनंदानं देतो तो हॅपी मनी. फॉर एक्झाम्पल, माझा मुलगा आजी ट्रेनिंगसाठी मुंबईला गेला आहे.
तो आज जाणार ते काल त्यांना काय केलं, वीस हजार रुपये आणून माझ्याकडे दिले. आई, पाऊस पाण्याचा दिवस आहेत, काही पैसे लागले की कॅश असू देत तुझ्याकडे, म्हणून त्यांना दिले. हा पैसा कसला आहे? हॅपी मनी. त्यांना आनंदानं आपण होऊन वेळ लागली की चार दिवस मी नाही आहे इथे, हां, तुम्हाला काही गरज पडली की असू दे, म्हणून हा आनंदानं. मी म्हटलं अरे नको, आहेत माझ्याकडे पैसे, नाही पण असू देत. हां, दिस is happy मनी. आणि कधी कधी काय होते, कोणतर तुम्हाला पैसे मागायला तुमच्या मनात द्यायची इच्छा नसतीये तरी काही न इलाजानं काय हा पैसे दिल्याशिवाय पाठ सोडत नाही म्हणून देता. ते पैसे काय आहेत? ते पैसे अनहॅपी मनी आहे. त्यामुळे हॅपी मनी तुम्हाला ऊर्जा देतीये. पैसा म्हणजे काय शेवटी? पैसा म्हणजे पण एक एनर्जी आहे, ऊर्जा आहे, प्रत्येकात ऊर्जा आहे. त्यामुळे हे हॅपी मनी आहे. आणि हॅपी मनीला का नाही ऊर्जा आहे, त्यामुळे तो पैसा आपण वापरताना आपण काय म्हणायला पाहिजे? I am happy. Phone bill भरताना को एवढा आला, म्हणाय नाही नाही मी फोन एवढा वापरलाय, एवढे ते पैशानं मला केवढं सुख मिळालं. हा आपण वाप विचार आणायचा डोक्यात. कुठलाही ट्रिपला जाऊन आला, लाखभर रुपये खर्च झाले, यो लाख रुपये खर्च म्हणत, अहो एक लाखात मला केवढा आनंद मिळाला, किती छान सगळं बघायला मिळालं, किती छान आपण एन्जॉय केलं, आपला विमान प्रवास किती सुंदर होता. हा ग्रॅटिट्यूडची भावना पाहिजे कायम आपल्याला पैसे बरोबर. आणि पैसेला कायम आपण कसं बघायला पाहिजे. काही लोक म्हणतात अरे पैसा काय, पैसा नाही, तू महत्वाचा आहे. हे बरोबर आहे का? नाही. पैसा महत्वाचा आहे. पैसा असला म्हणजे नको ते काय व्यसन लागतात असं म्हणणारे लोक आहे. असते का असं? अहो किती बडे लोक, किती करोडपती, कुठली व्यसनं नाही त्यांना. व्यसनं सोडा, साधं ड्रिंक सुद्धा ओकेशनली सुद्धा ते घेत नाहीत.
म्हणजे त्यामुळे कधीच आपण असे विचार आणता कामा नये. पैसा म्हणजे वाईट असतो, पैसा म्हणजे पैसा आला की आजारपण येते, पैसा आला की अमुक. कितीतरी लोक, अहो साधी लोक सुद्धा म्हणणारे असतात, पैसा आला का नाही काहीतरी प्रॉब्लेम निघतोच घरात बघा, कोणाचा आजारी पण. अहो असं कुठे असते? तुम्ही असा विचार केलात की तसं होते. आता आपल्याला भरपूर पैसा यायला पाहिजे, आपल्याला सुख पाहिजे, शांती पाहिजे. मग आपण काय करायचं? पहिलं सांगितलं हॅपी असायचं, हॅपी मनी आपण कायम ठेवून घ्यायचा. दुसरा, पैसेला पण भाषा आहे, पैसेला पण समजते, म्हणून आपण पैसेशी प्रेमाचे भाषेना बोलायचं. हं? कायम किंवा पैसा नाही, काही लोक म्हणतात बघा, हो किती पैसे आले तरी वीस तारखेला का नाही सगळं रिकामं. असं का म्हणायचं? बिलकुल बोलायचं नाही. एवढे पैसे आले म्हणून मी महिनाभर किती छान घालवला दिवस, किती माझं सगळं झालं, मुलांना कसं ॲडमिशन घेता आलं शाळेतनं. त्यामुळे हे बोलायचं. आणि तिसरं, कायम छानपैकी चांगले स्वच्छ कपडे घालायचे. ड्रेस वेल. हे बघा, आपण नवीन कपडे घातले की आपलं मन कसं असते विचार करा की. आम्ही एफर्मेशन्स पण तसे म्हणायचे. हां, मी चांगला आहे, मी आनंदी आहे, मी सुखी आहे. का म्हणजे हे व्हायब्रेशन्स हे सगळे पास ऑन होतात. तुम्ही कपडे घातलेत की कपडे, कपडेतनं सक्सेस, सक्सेसना तुमचं काय म्हणेन मी आनंद, हे सगळे एका लेवलमध्ये आहेत. आणि आपण दुसऱ्याला व्हॅल्यू कसं देतो? हां, इंटेलिजन्स, बुक्स म्हणा, आपलं मेंटॅलिटी, हां, आणि आनंदी राहणं. स्टे फ्री लाईफ म्हणजे कसं आनंदी राहणं.
आणि कुठल्या प्रकारची भीती बाळगू नका. कित्येक वेळेला आपल्याला काय होते, कोणी पैसे मागितले तरी देत ते देताना आपण काय म्हणतो, हा परत देईल का, नाही देणार. हां, कधी कधी काय होतंय, हा दिला ते देऊ देत नाही ते नको, ते पैसे तुम्हाला नक्की येतात बघा, परत येतात. हे स्वतः अनुभवानं सांगते मी. हां, किती मोठी रक्कम दिलेली असू दे, तुम्ही चांगले भावनेनं दिलात का नाही, तो पैसा परत येतो. त्यामुळे आपली भावनाही चांगली असायला पाहिजे आणि आपल्या फ्रिक्वेन्सीज मॅच व्हायला पाहिजे. आता तुम्हाला मी साधं एक्झाम्पल सांगते. तुम्ही कुठला तरी सिनेमा बघताना रडता का हो? रडायला येते का? येते ना. तुमचं रडणं खरं आहे, तर सिनेमा काय आहे? तर खोटा आहे. तो प्रसंग पण खोटा आहे. पण कशामुळे तुम्ही रडता? रडायला कशाने येते? तुमचं तर खोटा सिनेमा बघून तुम्ही खरे खरे रडता का? म्हणजे तुमचे मनाला माहीत नाही आहे तर खोटं, सबकॉन्शियस माइंडला, कॉन्शियस माइंडला माहीत आहे मी बघतो तर सिनेमा आहे. इन the same way आपले सबकॉन्शियस माइंडला काहीही माहीत नसते. त्याला खरं खोटं, आज उद्या परवा काही कळत नाही. म्हणून एफर्मेशन्स आपण म्हणताना कायम प्रेझेंटमध्ये म्हणायचे, कायम चांगलं बोलायचं. का म्हणजे जे तुम्ही बोलता तर तुमचं सबकॉन्शियस घेते एनर्जी आणि तुमचं बोलणं हे सगळं एका फ्रिक्वेन्सीमध्ये आलं का नाही, जे काही आपण विचार करतो ते सगळे खरे खरे होतात. हो, मला पाच लाख रुपये पाहिजेत हा विचार करा ना तुम्ही, आणि आहेत कुठे ना कुठे येतील मला पैसे, बघा कुठून तरी येतातच. फक्त हे सगळ्या गोष्टींना आपला विश्वास महत्वाचा आहे. स्वतःवरचा विश्वास, त्या गोष्टीवरचा विश्वास. त्यामुळे मला वाटते प्रत्येकानं पैसेचं manifestation वापरलं ते कोणालाही पैसा कमी पडणार नाही. आणि एक महत्त्वाचं, हे सगळं करत असताना असा विचार करू नका मी फक्त मॅनिफेस्टेशन करतो, मी काही काम करत नाही, काही नाही, पैसा येईल. नाही. आपलं कर्तव्य, आपलं काम आपण करावंच लागते. आपण करतो तेच कामानं आपल्याला पैसा मिळू पण शकतो. एवढं लक्षात ठेवा तुम्ही. एखादी तुमची आयडिया हिट होईल आणि तुम्हाला करोडोनं पैसे मिळतील. पण हे सर्व गोष्टींसाठी आपला विश्वास महत्त्वाचं आहे. Have a good day.